आणि मिरचीपासून चटपटीत रेसिपी तयार करूया. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवले आणि पाव किलो आवळे वाफवायला ठेवले आहेत. मिरचीचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आवळे वाफले का ते पाहूया. आवळे व्यवस्थित आपले वाफून झालेले आहेत. एका पॅनमध्ये दो एक दोन चमचा मोहरीची डाळ, एक चमचा बडीशेप टाकून थोडीशी भाजून घेतलेली आहे. नंतर यामध्ये एक चमचा मेथी टाकून पण भाजून घ्यायची. भाजलेलं सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये मिरची टाकून थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची. नंतर त्याच पॅनमध्ये एक वाटी तेल छान कडकडीत गरम करायचे आणि थंड करून घ्यायचे. थंड झालेला मसाला मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचा आहे. आवळ्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्यात आणि बी काढून टाकायचे. नंतर त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकायचे, एक चमचा हळद, एक चमचा साखर, आवश्यकतेनुसार दोन चमचे तिखट, कट केलेल्या मिरच्या, तयार मसाला आणि गरम केलेलं तेल यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर एका छोट्या पॅनमध्ये हिंग गरम करायचा आहे. भरून ठेवायच्या भरणीला छान धुरी देऊन घ्यायची आणि यामध्ये आपलं तयार लोणचं भरून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं आवळ्याचं लोणचं.